नमस्कार, मी रौनक शिंदे, म्हणजेच सावली होईन सुखाची मधला रुद्र.
आणि मी बिट्टी सावली होईन सुखाची मधली.
मी seemakulkarni म्हणजेच सावली होईन सुखाची या मालिकेतली तुमची गौरी.
तू सांगितलं की 7-8 महिने झाले त्या मालिकेला तुमच्या, सो तुम्ही एकमेकांना चांगले ओळखताय.
हो.
सो आता मला तू सीमाची आणि सीमा तू रौनकची एक चांगली क्वालिटी आणि एक वाईट क्वालिटी सांगायची.
<laughs> मग सीमापासून सुरू.
नाही, तू, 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 तू.
मग हिला बिट्टीला विचार.
हां, बिट्टी तू विचार कर.
नाही, तुला दोघांमधलं सगळ्यात चांगलं काय वाटतं?
हां,
दोघांमधलं सगळ्यात चांगलं दोघं पण.
हा, बरं. आणि दोघांमधलं कुठली गोष्ट नाही आवडत?
जी तुम्ही चिडता माझ्यावर ती ती गोष्ट.
<laughs>
ओ सॉरी सॉरी सॉरी.
तुझ्यावर चिडतो आम्ही.
हा.
का चिडतात तुझ्यावर?
तू मस्ती करते हो की नाही?
हो, मी खूप मस्ती करते, पण एक गोष्ट आहे की ते मला समजून सांगतात सीन, हे दोघं पण समजून सांगतात सीन, पण ज्या ठिकाणी रागवायचं त्या ठिकाणी रागवता आणि ज्या ठिकाणी समजवायचं आहे त्या ठिकाणी समजवता.
तरी सुद्धा राग येतो तुला?
नाही, नाही रागवत नाही बिट्टी, रागवत नाही ना?
नाही. नाही. नाही.
क्वालिटी म्हणजे सीमा खूप सिन्सिअरली काम करते. तिला प्रत्येक गोष्टीत म्हणजे इनपुट द्यायचे असतात तिला प्रत्येक गोष्टीत. म्हणजे थोडंसं जरी काही, हां, म्हणजे थोड्याशा म्हणजे जर गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागल्या तर तिला ते नाही आवडत की ठीक आहे, कॉस्ट्यूममध्ये म्हणा किंवा आणखी इतर गोष्टींमध्ये म्हणा, मेकअपमध्ये म्हणा वगैरे, तर ते थोडं परफेक्ट असलेलं तिला आवडत होतं. तिची भांडणं चालू असतात ती आमच्या सेटवरती. तिचा हट्ट असतो की नाही नाही हे असंच का, तसंच का, नाही नाही हे असायला हवं, हे छान दिसणार आहे वगैरे असं चालू असतं. ती एक चांगली बाजू आहे तिची. आणि वाईट म्हणजे ते सगळं चांगलं सांगितल्यानंतर त्या गोष्टीचा खूप विचार करत राहते. तो विचार तो मग पूर्ण दिवस संपेपर्यंत तो विचार असतो. म्हणजे ते फक्त तिने नाही केलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे उगाच त्रास होतो. तो घरी जाऊन शांत झोपायचं असतं, तर त्यामुळे तो विचार तिथेच सोडून द्यायचा, तो घरापर्यंत नाही घेऊन जायचा, असं मला वाटतं.
सीमा काय सांगशील?
चांगली बाजू त्याच्यात खूप चांगल्या बाजू आहेत रौनकमध्ये त्यातली, की आता सीन करतानाच आम्ही एकत्र म्हणतो ना खूप म्हणजे आपण काम करत असतो आणि पण तो खूप केअरिंग आहे, म्हणजे को ॲक्टर म्हणून सपोर्टिव्ह आणि केअरिंग आहे, ही गोष्ट मला खूप आवडते त्याची. आणि दुसरी न आवडणारी गोष्ट म्हणजे माझं ऐकून घेत नाही तो, त्याचं मला जरा जास्त वाईट वाटतं. बस.
आणि लग्नानंतर बायको सेटवरती आले का?
हो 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 हो
त्याची बायको आमची चांगली मैत्रीण आहे.
हो. म्हणजे नाशिकला आम्ही आउटडोअर शूट करतोय आणि माझी वाईफचं नाव प्राची आहे आणि प्राची इथे तिच्या कामात वगैरे असते, ती फोटोग्राफर आहे. सो तिच्या कामात वगैरे असल्या तरी ती वेळ काढून नाशिकला येते मला भेटायला आवर्जून. आणि इवन ती माझ्यापेक्षा जास्त आता ह्यांना सगळ्यांना चांगलं ओळखते. तर ती कधीही येऊ शकते, कधीही येते आणि सगळ्यांची ओळख झाल्यामुळे मजा करते. आत्ताच व्हिडिओ कॉलवर ही पण बोलली, बिट्टी पण बोलली तिच्याशी. सो छान, म्हणजे बरं वाटतं मला की फॅमिली मेंबर्स जर आपल्या क्षेत्रामधल्या लोकांशी जोडले गेले तर ते खूप होमली फिलिंग येतं.
बरं, प्राचीकडून मिळालेली एक कॉम्प्लिमेंट ती प्रत्येक वेळी लक्षात राहील तुला.
प्राचीकडनं मला मिळालेली कॉम्प्लिमेंट मी सांगण्यापेक्षा प्राचीकडून ह्यांना कॉम्प्लिमेंट जास्त मिळालेत की म्हणजे बिट्टीचं काम म्हणा, म्हणजे आरंभीचं काम, म्हणजे ती त्या ज्या ज्या समजुतीने करते काम, तर ते तिला भयंकर आवडतं. सीमाचा आवाज विशेषतः प्राचीला खूप आवडतो, म्हणजे माझ्या घरातल्यांना वगैरे आणि सगळ्यांना तिचा आवाज फार वेगळा आहे आणि तर तो आवडतो. तर हां, कॅरेक्टरचा आवाज.
कॅरेक्टरचा आवाज नाही, पण कॅरेक्टरला एक वेगळा आवाज.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि प्राची वारंवार ते मला सांगत असते, तर मग प्राचीन त्यांना पण सांगितलं पाहिजे, पण मी ते पोचवतो त्यांच्यापर्यंत.
बरं, म्हणजे त्यांनी प्राचीने त्याच्यासमोर कौतुक केलं नसेल, सीमासमोर केलंय का त्याचं कौतुक?
नाही, तिने हा म्हणजे मला असं वाटतं शूटिंगला काहीतरी मध्ये सुट्टी होती आणि परत आम्ही येत होतो तेव्हा मी असंच त्याला विचारायला फोन केलेला की तू आजच आहेस, पण मला एक्झॅक्टली नाही आठवत, पण तो ट्रॅव्हल करत होता त्याच्या बायकोबरोबरच. तेव्हा तिने मला फोनवर सांगितलं की अगं तुझा प्रोमोमधला आवाज मला, तर तेव्हा आवाज तुझा ऐकला प्रोमोमध्ये तेव्हा मी दिसत नव्हते, फक्त आवाज होता, तर तेव्हाच तिला माझा आवाज खूप आवडला होता, तर सांगितलंय तिने.
बरं, ही जोडी कशी वाटते तिला?
आवडते अर्थात, म्हणजे एक केमिस्ट्री चांगली असल्यामुळे आणि आमचं ऑलरेडी बॉन्ड चांगला झाल्यामुळे सीन्स चांगले होतात. काही गोष्टी तिला कळल्यामुळे आणि मला तिच्या कळल्यामुळे आम्ही कम्फर्टेबल असतो एकमेकांबरोबर आणि तसं काही होत नाही, म्हणजे आमचं तसं काही भांडण वगैरे पण झालं नाही किंवा तसे काही वाद झाले नाहीत की एखाद्या सीनवरून वगैरे. तर आम्ही दोघं ते क्रिएटिव्ह असतात.
होतात खरं तर, पण लगेच आम्ही हा <laughs> म्हणजे आम्ही ते तिथल्या तिथेच सोडतो, म्हणजे कारण आपण इतका वेळ काम करत असतो, थकवा असतो, काही खूप गोष्टी आहेत, आम्ही आउटडोअर शूट करत असतो, उन्हात शूट करत असतो, सो थोडी चिडचिड होते, पण आम्ही तिथल्या तिथेच सोडून आम्ही जेव्हा पुढच्या वेळी जेव्हा केव्हा बोलतोय तेव्हा ते सगळं मागे ठेवलेलं असतं आणि मी कोरी पाटी ठेवून मग परत आम्ही छान सीन करतो, काही डोक्यात कोणाच्या नसतं काही.
हां, क्रिएटिव्ह असतात. हम्म. हम्म.
बरं, नाशिकचं ऊन आणि थंडी तर तिकडची जाणवतच असते आणि तुम्ही मुंबईचे आहात.
हम्म. नाही, या, हे नाशिककर नाशिककर सांगतील.
नाशिकचीच आहे ती.
बोल,
हा सांगा.
सो कसं वाटतं तिकडे शूट करून?
सांग.
मस्त वाटतंय, पण तिथे रात्री गारवा इतका लागतो, इतका लागतो, खूप लागतो.
<laughs> आणि आता उन्हाळा चालू होईल ना, मग
<laughs>
आता पण मी रूम मध्ये होती ना, इतका माझा हे होत होतं ना, मला खूप गरम होत होतं.
गरम होत होत, उकडत होतं. हम्म.
मी तुला बोलली पण होते.
हो, आणि नाशिकची असून हिने आम्हाला कधीच द्राक्ष नाही खायला घातलं.
हम्म.
हो.
आता घालेल, आता
म्हणजे अख्खा सीझन
आता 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 आता
घालणार, आता देईल, आता देईल. हा, आता देईल,
प्रॉमिस नाही, आता
दिल मी.
नक्की देईल.
कॅमेऱ्यासमोर प्रॉमिस केलंयस तू, कळलं का?
हा.
Promise, promise.
promise.
Promise. Very good, thank you.
आणि मला प्राचीताई इतकी आवडते, इतकी आवडते, खूप आवडते.
हे असं प्रेम व्यक्त केलं पाहिजे.
हा.
तुम्ही
आणि ती ती मला फोनवर रोज म्हणते, बिट्टी तू किती गोड आहेस, गोड आहे, अशी म्हणते ती मला.
<laughs>
मग छोटी आहेस, कौतुक तर होणारच तुझं. बरं रौनक आणि तू सीमा, तुला कसं वाटतं की तिकडे शूट करून, कारण तुम्ही मुंबईच्या आहात
हो.
हो हो, म्हणजे अर्थात तू
वगैरे?
आम्ही खूप बदललोय खरं, काळे झालोय. <laughs>
मी पण.
ऑफकोर्स बदल जाणवतोय, कारण मुंबईत मी आता, मी मुंबईची नाही आहे, मी तुळजापूरची आहे प्रॉपर, पण मी बरीच वर्ष मुंबईत राहते. सो मला खरंच मुंबई खूप आवडते. आता कामासाठी खरं तर मी मुंबईत आली आहे. सो आता माझं काम मला जिकडे घेऊन जातंय तिकडे मला जायला लागणार, पण मुंबई मुंबई आहे. <laughs>
आणि मला पण मुंबई खूप आवडते, खूप, कारण मी खूप वेळेस आली ना मुंबईत म्हणून.
मुंबई
छोटी छोटी असल्यापासून मी आली आहे.
है ना, व्हेरी गुड.
मग छोटी असल्यापासून आली आहे.
मुंबई अर्थात घर आहे, त्यामुळे घरात आल्यावर कोणाला नाही आवडणार, त्यामुळे मुंबई आवडतेच. आणि बाहेरही नाशिकमध्ये गेल्यावरही आम्ही आता जवळजवळ जसं म्हटलं मी 8 महिने आम्ही एकत्र आहोत, तर ते फॅमिलीसारखंच झालं आहे. पण इथे आल्यावर एक छान फिलिंग येतं की हां, जिथनं सुरुवात झाली तिथे पुन्हा येऊन काम करतोय, तर मजा वाटते, छान वाटतंय.
बरं, मालिका सुरू झाल्यापासून तुम्हाला विशेष प्रेम तर मिळतोच आहे. किती चेंजेस झाले तुमच्यामध्ये असं तुम्हाला वाटतंय?
तसं फार फरक नाही पडलाय, पण थोडासा एक पात्राचा प्रभाव असतो, तर तो आहे. तर माझं जसं पात्र होतं की तो म्हणजे खोटं बोललेलं त्याला आवडायचं नाही आणि त्याला तो अव्यक्त होता ते पात्र. तर थोडंफार तसं थोडा बदल होत होता, पण ते शेवटी रौनक त्यातनं बाहेर येतोच त्या कॅरेक्टरमधून. तर तसं माझं थोडीशी मस्ती वगैरे चालू असते, आणि फार कॅरेक्टरला माझ्यावर हावी होऊन देत नाही. तर पण छान बदल आहे त्या पात्रामधून मला बऱ्याच गोष्टी शिकायला पण मिळाल्या आहेत त्या पात्रामुळे, की तुम्ही खऱ्याला तुम्ही ठामपणे उभं राहिलं पाहिजे खऱ्याच्या बाजूने. जर समोरची व्यक्ती कोणीही असू दे, तुम्ही ठामपणे तुम्हाला सांगता आलं पाहिजे की नाही, हे चुकीचं तर चुकीचं आहे आणि जे खरं आहे ते खरं आहे. तर ही एक गोष्ट पात्राने मला माझ्या शिकवली आहे.
चेंजेस म्हणजे आमच्यामध्ये पर्सनली काही चेंजेस आहेत की पात्रांबद्दल?
येस, तुमच्यामध्ये.
आमच्यामध्ये प्रत्येक मला असं वाटतं प्रत्येक पात्र कलाकाराला काही ना काही गोष्ट देऊन जातं. सो गौरी म्हणजे मला माझ्या आयुष्यात खूप गोष्टींची चिडचिड आणि अशा काही गोष्टी होत असतात, पण बऱ्याच वेळा मला माझी उत्तरं मला माझ्या गौरीच्या पात्रातनं म्हणजे त्या स्क्रिप्टमध्ये मिळत असतात. मला असं वाटतं रे हे 2 दिवसापूर्वी मला असं वाटत होतं आणि याचं उत्तर मला या स्क्रिप्टमध्ये मिळतंय, म्हणजे त्या पात्राकडून मला मिळतंय. सो आणि मला असं वाटतं मी सीमा म्हणून खरं तर थोडी इम्पेशंट आहे, पण मला गौरीमुळे मी थोडंसं शांत, शांतपणे विचार करणं, शांतपणे गोड बोलणं वगैरे हे सगळं मी गौरीकडून शिकते. मी मुळात म्हणजे मला गोड नाही बोलतायत फारसं, पण मी गौरीमुळे गोड बोलायला शिकली आयुष्यात पर्सनली. छान वाटतंय, म्हणजे ह्या पात्राने खरंच मला गौरी हे पात्र खरंच खूप जवळचं आहे. म्हणजे तो जो प्रवासच आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप कनेक्ट झालो आहे आम्ही. त्या कामाला इतका जीव लागलाय ना, सो खूप असं माझी पण एक घालमेल होते की काय होणार आहे आता गौरीचं, कसं होणार आहे यांचं पुढे, गंमत आहे सगळी.